जायंट्स वेलफेअर फाउंडेशन या आंतरराष्ट्रीय सेवाभावी संघटनेच्या Kolhapur शाखेला पंचवीस एप्रिल रोजी पन्नास वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं बिंदू चौकातून समाज प्रबोधन रॅली काढण्यात आली. उद्योजक रवींद्र ओबेरॉय यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शहराच्या मुख्य मार्गावरून सामाजिक संदेश देत ही रॅली संपन्न झाली. जायंट्स ग्रुप ही आंतरराष्ट्रीय पातळीवर सेवाभावी तत्वानं काम करणारी संघटना आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरला Kolhapur आत रवींद्र ओबेरॉय आणि अरुण नरके यांच्या पुढाकारातून जायंट्सचं कार्य सुरू झालं. जायंट्सच्या Kolhapur शाखेनं आजवर अनेक सामाजिक उपक्रम पार पाडले आहेत. Kolhapur आतील जायंट्सच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त शुक्रवारी सकाळी बिंदू चौकातून समाज प्रबोधन रॅली काढण्यात आली. तत्पूर्वी जायंट्सचे अध्यक्ष विलास पाटील, बबिता जाधव, डॉक्टर महादेव शिंदे, जायंट शिवरागिणीच्या तेजस्विनी पार्टे, रुपाली तोडकर, शीतल पंदारे, अश्विनी गोपुडगे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते jotiba फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर उद्योजक रवींद्र ओबेरॉय यांच्या हस्ते ध्वज फडकवून रॅलीला प्रारंभ झाला. ही रॅली cpr चौक मार्गे दसरा चौकात आली. छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करून आईसाहेब महाराज पुतळा मार्गे ही रॅली पुन्हा बिंदू चौकात आली. या रॅलीत तानाजी पाटील, प्रकाश मळेकर, सुरेश खांडेकर, प्रकाश वर्णे, प्रशांत मोरे, सागर पाडळकर यांच्यासह शंभरपेक्षा जास्त जायंट सदस्यांचा समावेश होता.